Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या म्हणजेच तेवीस डिसेंबरच्या भागात सायली आणि अर्जुन या दोघांची सकाळची धावपळ सुरू असते. तेव्हा प्रिया घरातलं काहीच करत नाही, मग नेमकं ती काय करत असते असा प्रश्न सायलीला पडतो. त्यांच्या मनात तिच्याविषयी संशय असतोच. अर्जुन सायलीला प्रियाच्या मैत्रिणीविषयी विचारतो. त्यावर सायली प्रियाच्या एका मैत्रिणीला फोन लावते. त्या मैत्रिणीकडून कळतं की प्रिया कोणत्याच मैत्रिणीच्या कॉन्टॅक्टमध्ये नसते आणि पार्टीलाही आलेली नसते. हे बोलणं सायली रेकॉर्ड करते. मग प्रिया नेमकी कोणत्या मैत्रिणीसोबत आणि कुठे गेली होती याची शहानिशा करण्यासाठी अर्जुन एका हॉटेलात फोन लावतो, ज्या हॉटेलचं नाव सांगून प्रिया पार्टीला गेलेली असते. त्या हॉटेलमध्येही अशी कुठलीच पार्टी झाली नसल्याचं कळतं. त्यामुळे त्या रात्री प्रिया नेमकी कुठे गेली होती हे सत्य आता सगळ्यांसमोर आणायचं सायली आणि अर्जुन ठरवतात.
ती काम तर काही करत नाही, मग सतत बाहेर जाऊन काय करते?
असं कुठलं इम्पॉर्टंट काम आहे तिच्यासाठी?
प्रिया कशी आहे? गेली दोन वर्ष झाली आमची भेटच नाही झाली.
म्हणजे तू परवा पार्टीला गेली नव्हतीस का?
पार्टी? कुठली पार्टी?
पण प्रिया खोटं बोलतीये हे फक्त आपल्याला कळून काही उपयोगाचं नाहीये. हे अश्विन भाऊजींपर्यंत पोचायला हवं.
दुसरीकडे प्रिया आधी महिपतला ज्या ठिकाणी ठेवलेलं असतं त्या ठिकाणी जाते. तिथे नागराज आणि महिपत कुणीच नसतं. महिपत नागराजच्या तावडीतून सुटला तर आपली काही खैर नाही या भीतीनं ती घरी पळ काढते. तर नागराज महिपतला एका गॅरेजमध्ये घेऊन जातो. महिपतला शुद्ध येते तेव्हा नागराज आणि महिपतमध्ये पुन्हा एकदा वाद होतो. जेव्हा प्रिया घरी जाते तेव्हा सगळेजण तिथेच बसलेले असतात. सायली तिला तू कुठे गेली होतीस असं विचारते. त्यावर प्रिया लगेच तमाशा सुरू करते. तू मला विचारणारी कोण असंही म्हणते. लागलीच अश्विन येतो आणि घडला प्रकार त्याला समजतो. तो प्रियाला पार्टीला गेल्याचे पुरावे दाखवायला सांगतो. प्रिया पुन्हा सारवासारव करते. त्यावर सायली थेट प्रियाच्या मैत्रिणीचे आणि हॉटेलच्या संदर्भातले कॉल रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवते. प्रिया त्या रात्री पार्टीला गेलीच नव्हती हे सत्य सगळ्यांसमोर येतं. अश्विनला मोठा धक्का बसतो आणि तो प्रियावरती चिडतो. एक खोटं लपवायला तू किती खोटं बोलशील, आयुष्यभर तेच केलं असं अर्जुन म्हणतो.
मिनिट, काय चाललंय हे?
परवा आई कुठे जाते असं सांगून गेलेली तुम्हाला?
तुला काय करायच्यात ग चौकशा? मी फक्त माझ्या नवऱ्याला उत्तर देणं बांधील आहे.
बरं, मग तुझ्या नवऱ्याला खरं सांग की परवा रात्री तू कुठे गेली होतीस?
तरीही तू तिचीच बाजू घेऊन सगळ्यांशी भांडतो असं त्यावेळी प्रताप अश्विनला ऐकवतात. अश्विन रागाने निघून जातो आणि प्रियाही त्याच्या पाठोपाठ जाते. आगामी भागात नागराजच्या आयुष्यात मोठं वादळ येताना दिसेल. रविराजला एक मोठं सत्य कळणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.